नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा आज एक दुःखद घटना घडली होती. तर माझ्या मैत्रिणीची सासू एक्सपायर झाली होती रात्रीला. तर इकडं बघा आज असं वातावरण होतं, बर्फही पडत होतं आणि अशातूनही त्यांना निघावं लागणार होतं. कारण बघा जन्मभूमीचं संरक्षण करण्यासाठी जन्मदात्या आई एक्सपायर झाली तरी त्यांना जाण्यासाठी एवढ्या हे हो कष्ट सहन करावं लागणार हो होते आणि तेही अंतिम दर्शन भेटेल की नाही त्यांना माहीत नव्हतं. तर मी इकडं त्या मैत्रिणीला भेटायला गेले होते बघा सकाळी.
दीदीनं दादाने काय केलं या, कसं कंबळ टाकलेत बघा चेअर लावून. इकडं टीव्ही आहे, टीव्ही वरती पण चेअर टाक कंबळ टाकलाय बघा त्यांनी. आता आतमध्ये काय करतायत कोणाष्ट, काय करताय दादा आणि दीदी?
काय नाही, आम्ही टीव्ही बघतोय.
हं, टीव्ही बघा चालू आहे वी. हे पहा मंडळी कसं चाललंय यांचं, असं टेंट बनवलाय, टीव्हीला पांघरून घातले आणि इकडे काय केले, चेअर ठेवलेत बघा अशा, आणि असं टीव्ही पाहतायत. काय बघते टीव्हीला?
डोरेमॉन.
होय, शाळा ना माशी मजा चालली का?
तर बघा इथं मी संध्याकाळचं स्वयंपाक बनवायला लागलेली आहे. तर इथं मी सोयाबीन घेतलेलं आहे. पाणी उकळले की त्यामध्ये दोन वाट्या सोयाबीन घालून असं पाच मिनिटं ठेवलेलं ठेवून दिले साईडला. आणि पाच मिनिट ठेवल्यानंतर बघा असं हे फुगतंय सोयाबीन चांगलं. मग त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं आहे बघा, थंड पाण्याने धुवून घ्यायचं जेणेकरून त्याच्यातलं स्टार्च पूर्णपणे निघलं जाईल. आणि ते असं पूर्ण पिळून घ्यायचं दाबून, म्हणजे त्यातलं पूर्ण स्टार्च निघून जातं, त्याचं अजिबात स्टार्च राहत नाही. तुम्ही ह्याला दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. गरम पाण्यात भिजवल्यानंतर बघा हे मी पिळून घेतले व्यवस्थित त्याच्यातलं स्टार्च. तर इकडं मी फोडणी देते मग त्या सोयाबीनलाच. तर कढाईमध्ये मोहरी टाकले, जिरं टाकलेलं आहे, त्यामध्येच लसूण चिरलेला टाकला आहे, असं बारीक तुकडं केलेलं. त्यामध्येच दोन कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत मी. कांदा आणि टोमॅटो भरपूर घालायचं याला, म्हणजे छान होतं. आणि हे कमी मसाल्यात आणि छान होते भाजी. आणि भाजी कशी बनवा तुम्ही, अगदी मनापासून बनवली की छानच होते बघा. तर इथं घरचं तिखट घालून घेतलेलं आहे, हळदी घातली होती मी अगोदरच, आणि एक चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे याच्यामध्ये. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्याचबरोबर दोन टोमॅटो बारीक चिरलेले घातलेले आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. या भाजीला जास्त मसाला विसाला काहीच वापरलेला नाही बघा, व्यवस्थित एकदम कांदा टोमॅटोच वापरून केलेले आहे आणि आपलं घरचं आपले बेसिक मसालेच घातलेले आहेत. तुम्ही घालायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही घालू शकता. तर मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि टोमॅटो मसाला सर्व एकजीव होण्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारण एक अर्धी पळी असेल बघा हे पाणी. आणि त्याची वाफ काढायला ठेवलं आहे मी. इकडं वाफ निघते तोपर्यंत मी इकडं सोयाबीन घेतलेलं आहे बघा.
त्याचे असे मी हातानेच दोन तुकडे करते. तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता, पण मिक्सरला जरा जास्त बारीक होतं, पण हे असं हाताने दोन दोन तुकडे केले की नाही मग छान लागते भाजी अशी. हे बघा, असं हाताने मी करून घेतलेलं आहे व्यवस्थित दोन तुकडे त्याचे. आणि मग बघा इकडं मसाल्याची वाफ बी काढून झालेली आहे. आता हा मसाला मी रगडून घेणार आहे पावभाजीच्या ह्या स्मॅशरने. असं रगडून घेतला की मग मसाला एकजीव होतो आपला. आणि त्यामध्येच मग ते जे पीसेसचं तुकडं केलं होतं सोयाबीनचं न्यूट्रेलाचं ते याच्यामध्ये टाकून घेणार आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यात प्रोटीन भरपूर असते, त्यामुळे छान आहे. मुलांनाही डब्यालाही देऊ शकता तुम्ही, जेवणामध्ये लंचमध्ये कधीही खाऊ शकता. हे छान आहे. नो सोयाबीनमध्ये जास्त प्रोटीन असतात, खाल्लेले चांगलेच असतात. तर यामध्ये पण मी पाणी घातलेलं आहे, कारण कोरडी भाजी त्यामध्ये पाणी घातले की व्यवस्थित चव वाढते, म्हणून पाणी घालून जरा लथपथ करायची, व्यवस्थित वाफ काढायची त्याची. मग असं कोरडी होत नाही भाजी, जरा लथपथ होते, व्यवस्थित होते, मसाला व्यवस्थित मुरतो त्याच्यामध्ये. म्हणून पाणी घातलेलं आहे मी, एक दोन तीन चमच पाणी घातलेलं आहे आणि त्याची पाणी घालून मग वाफ काढून घ्यायची. अशी वाफ काढून झाली की मग बघा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. सिंपलच मसाले हे ते टाकले, त्यामुळे कलर वगैरे भाजीला काही जास्त येत नाही, कारण अशी सिंपल भाजी छान लागते बघा, जास्त मसाले वापरण्याची काही गरज नाही. आणि तुम्ही टोमॅटो न वापरता तव्यावर जर लोखंडाच्या भाजले ना तर एक नंबरच लागते भाजी. कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक हे केलं ना छान लागते. त्यामध्ये आता भाजी तयार आहे बघा आपली. आणि त्यामध्येच मी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम बघा असे पीसेस हे दिसत आहेत, ज्युशी ज्युशी झालेत बघा. न्यूट्रेला पूर्ण एकदम कोरडा नाही झाला पाणी घातल्यामुळं. बघा इथं आपला न्यूट्रेला तयार आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, छान लागते अशी भाजी. तर इथं जेवण वगैरे आवरलं होतं, तर म्हटलं चला स्वतःकडे जरा लक्ष द्यावं म्हटलं. रात्री झोपताना जरा हे करते ना मी, तोंड वगैरे धुवून म्हटलं तोंड धुवून घ्यावं. आणि असं झोपताना जर आपण असं फ्रेश झालो, केस वेस केस वगैरे व्यवस्थित विंचरले, व्यवस्थित केले तर सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं, आपला चेहराच टवटवीत येते संध्याकाळी आपण असं फ्रेश होऊन आपण झोपलो तर बघा. तर इथं मी केसही आवरून घेत आहे. केस विंचरून घेतले अगोदर मी, म्हटलं चला केस विंचरून घ्यावं, ती कामं आवरली होती किचन वगैरे आवरून, मग म्हटलं चला स्वतःकडे जरा वेळ लक्ष द्यावं म्हणून म्हटलं बघा इथं मी ग्लिसरीन घेतलेलं आहे. तर हे ग्लिसरीन मी भरपूर वर्ष झालं वापरते. तर ह्याचं साईड इफेक्ट वगैरे काय नसतं, आपलं ग्लिसरीन असते चेहऱ्याला लावायसाठी, आपण मेडिकलमध्ये पण गेलं तर भेटतं हे. तर हे ग्लिसरीन घेतलेलं आहे. श्री लहान असल्यापासून मी हे वापरते, साधारण बघा दहा बारा वर्ष झाले मी असंच कंटिन्यू वापरते. थंडीमध्ये तर छान असते. आणि एक चमचा अर्धा चमचा ग्लिसरीन घेतले, त्यामध्येच चार पाच थेंब गुलाब पाणी टाकलेलं आहे गुलाबचं, रोज वॉटर घातलेलं आहे आणि ते मिक्स करून मग मी अशी चेहऱ्याला मसाज करून घेत आहे त्याच्याने.
सेम चिकट असते ग्लिसरीन, कसं आपलं मध कसा चिकट असतो तसं ग्लिसरीन पण चिकट असते. आणि ग्लिसरीन आणि रोज वॉटरचं कॉम्बिनेशन छान आहे आणि याच्याने स्किन पण ग्लो करते आणि असं थंडीपासून बचाव होतो आपला. स्किन जर ड्राय वगैरे होत असेल तर हे थंडीमध्ये उत्तम आहे बघा लावायला ग्लिसरीन आणि रोज वॉटर. मी कंटिन्यू दहा बारा वर्ष झाले हे वापरते, मला चांगला अनुभव आहे याचा बघा. तर मी बघा हे हातालाही लावून देत आहे. तुम्ही हाताला, पायाला, चेहऱ्याला कुठेही वापरू शकता बघा हे असं ग्लिसरीन लावून. तर व्यवस्थित मुरवून घेते बघा मी याला, अशी मसाज करून घेतली की व्यवस्थित. असं संध्याकाळी फ्रेश होऊन जर आपण झोपायला गेलो ना आणि सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश आणि ताजं ताजं वाटते बघा, ताजं टवानं. तर इकडं बघा मी लावते, तर आता सोराबला पण लावायचं आहे.
मम्मी मला पण लाव ना.
तर लहान मुलांनाही तुम्ही लावू शकता, पाच वर्षाच्या पुढं लहान मुलांना पण याचे काय साईड इफेक्ट नसतात. पाच वर्षाच्या पुढच्या मुलांना तुम्ही लावू शकता आणि एकदम नॅचरल आहे. तर बघा इथं आता स्वराचं आवरून झाले. तर असं स्किन केअर संध्याकाळचं मी रुटीन ठेवत असते बघा.